पुरतंय ना तीन
पूर्ण तीन.
पुरावी लागेल ना सगळं.
हम्म. त्याने सांगितले त्याच्यावर आता लोक हे बी करायला
तीन सांगितले की चार टाकतील.
हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चालू केलं आपण आळीचं औषध हाना soyabean वर. तर बघू शकता इकडं एक ट्रॅक्टरचा तास धरून चाललो होतो आपण. तर प्रोक्लेम नावाचं औषध आणलं आपण, प्रोक्लेम. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही पण फवारून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता आपण इकडं आठ तास तसेच ठेवते, कारण इकडं उभ्या तास घेऊन जाता वेळेस काय होतं की काकऱ्या चुकतात काही. तर त्याच्यामुळे आपण आठ तास नंतर घेतलेले, कारण आठ तासमध्ये शिरलं की मागल्या काकऱ्या माणूस एखाद्या वेळेस विसरून जातात. तर त्याच्यामुळे एक दोन काकऱ्या हीच राहतात, त्याच्यामुळे आपण आठ तास नंतर घ्यायला लागलो. तर तुकडा आपलं फवारायची झालेली आहे सध्या, इथं आपल्याला जायचं आता दुसरीकडे. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करीत राहा. तर मित्रांनो आता आपण आलो तर थोडंसं soyabean फवारून अजून थोडंसं राहिलं आहे आणि नंतर बापू म्हणले की आपण कापूस पण फवारून घेऊ, कारण हे थोडं लांब होतं आणि soyabean पासून जवळ होतं, दुसरी soyabean लांब आहे. तर चला म्हणलं घेऊ आपण आता फवारून कापूस पण. त्याच्यामुळे आलो ठेवला फवारा, बघू शकता झूम करून दाखवतो तेव्हा फवारा औषध तिथं ठेवलं आहे. तर चला म्हणलं घेऊ फवारून, बापू गेली तर पाणी आणाय. तर मित्रांनो बघू शकता इकडं आपण आता कापूस फवारायला चालू केला आहे. तर कापसासाठी आपण बायोझाईम आणि आपलं हे उलाला, तर बायोझाईम आणि उलाला हे दोन आणलेले. तर उलालाचे तीन चमचे टाकायचे आणि बायोझाईम चाळीस मिली टाकायचे. तर आपल्या आपल्या प्रमाणे टाकायचं किती पाहिजे तेवढं. तर आम्ही चाळीस आपलं बायोझाईम आणि तीन चमचे उलाला असं टाकायला. तर बघू शकता मित्रांनो आपली कपाशी. तर मित्रांनो बघू शकता इकडे पाऊस आला, त्याच्यामुळे आपण काम रद्द केलेले आज फवारणीचं. तर उद्या त्याला फवारणार. तर मित्रांनो बघू शकता इकडे किती पाऊस आलेला आहे आणि किती पाणी झाले वाटाणे सुद्धा बघा. आणि तिकडं पण त्या बराशामध्ये थोडंसं पाणी साचले. तर बघू शकता अजून पण आभाळ आहेच आणि अजून पाऊस चालूच आहे. तर एक बघू शकता जनावर पण आपली बाहेरच राहिले गाय गडबडीमध्ये. बघू शकता इकडे वाटावर पाणी वाहायला लागले. तर मित्रांनो हे होता आजचा ब्लॉग. तर उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.